पुण्यातील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. संस्कृतीचे माहेरघर असणाऱ्या पुण्यात सुसंस्कृत पुणेकर या घटनेचे साक्षीदार झाले होते, अशी चर्चा सुरू आहे. याविषयीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतो. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एका चौकात एक तरुण आणि तरुणी एकमेकाच्या गळ्यात गळे घालून उभे असतानाचा हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. साऱ्या जगाचा विसर पडून ते दोघे एकमेकात असे हरवले होते की गाड्यांचे हॉर्न, माणसांचा गोंधळ किंवा अगदी ट्रॅफिक पोलिसाचा आरडाओरडा कशाचेही त्यांना भान नव्हते. आजूबाजूचे लोक ट्रॅफिक पोलीस त्यांना हटवण्यासाठी फार प्रयत्न करतात, त्यांना ओरडतात, पण दोघे आपल्याच दुनियेत असल्याचं दिसत आहे. त्यामुळे संपूर्ण ट्रॅफिक तिथे खोळंबलं आणि जमा झालं. त्यामुळे तिथे अडकलेले लोक या सर्व प्रकारामुळे भडकले होते. हा व्हिडिओ पुण्यातील आहे की नाही याविषयीचा बराच गोंधळ अनेक नेटकऱ्यांनी कमेंट्सद्वारे सांगितलेला आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.